दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या पाच सहा महिन्यांपूर्वी चांदवड नगर परिषदेने मातीच्या गणपतीपासून सोमवार पेठ येथे रोड कॉन्क्रिटीकरण केले होते, परंतु गटारीचे वेस्टेज पाणी जाण्यासाठी जागा नसल्याने एका चर्मकार समाजाच्या व्यावसायिकावर नगर परिषदेने अन्यायाची भूमिका घेऊन त्याची टपरी उचलून टपरी मोडतोड करून जेसीबीच्या साहाय्याने बाजूला फेकून दिली होती. त्या चप्पल व्यावसायिकावर उपासमारीची वेळ आली होती. सदरील व्यावसायिक रोडवर बसून चप्पल व्यवसाय करत होता. ही बातमी दक्ष न्यूजने प्रसारित केली होती. चप्पल व्यावसायिकाच्या मदतीला ही बातमी पाहून शिंदे गटाचे पदाधिकारी धावून आल्याने चांदवड येथील उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब पुलकित सिंह यांना व नगर परिषदेला निवेदन सादर केले होते. त्याची दखल घेऊन नगर परिषदेने व आमदार राहुलदादा आहेर यांनी मध्यस्थी करून सदरील काम त्वरित नगर परिषद चालू करेल असा शिंदे गटाला शब्द दिल्याने सदरील गटार नालीचे काम जिथे चप्पल व्यावसायिकाची दुकान होती त्याच्या खालून पाईप टाकून काम सद्यस्थितीत चालू असल्याने एक प्रकारे चप्पल व्यावसायिकाला आपली टपरी तेथे टाकता येईल व त्याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न जो ऐरणीवर आला होता तो चप्पल व्यावसायिक सध्या सुखावला आहे. शिंदे गटातील पदाधिकारी मुकेश कोतवाल, शिवसेना नेते संदीप उगले, दीपक शिरसाट, मंजित कटारिया, सुरेश बागुल आदी कार्यकर्त्यांचे शहरातून धन्यवाद मानण्यात येत आहेत. चप्पल व्यावसायिकाचा बंद असलेला व्यवसाय काही दिवसातच सुरू होईल.
चांदवड नगर परिषदेने गेल्या पाच महिन्यापूर्वी सदर भागातील गणेश बडोदे नामक व्यावसायिकाचं दुकान उचलून गटारीच्या नावाखाली तिथे खड्डा खणलेला होता. सदर काम हे पाच महिन्यापासून बंद असल्या कारणाने गणेश बडोदे नावाच्या व्यक्तीचा उपासमार होत होता. सदर गोष्टीची चांदवड शहर शिवसेनेने दखल घेतली आणि त्या संदर्भात आंदोलनाचा इशारा देखील केला होता. त्यावेळेला दक्ष न्यूजने त्या बातमीची दखल घेतली, ही बातमी प्रसारित केली आणि सदर गोष्टीची जाणीव आम्ही माननीय आमदार राहुलदादा आहेर यांना देखील दिलेली होती की सदर व्यक्तीची उपासमार होत आहे आणि ही नाली देखील बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे असं आम्ही आमदारांना सांगितल्यानंतर माननीय आमदार राहुलदादा आहेर यांनी नगर परिषदेला देखील सदर काम पूर्ण करण्याचा आदेश दिलेला होता. मुदत बाह्य मुदत संपलेली असताना देखील नगर परिषदेने यात लक्ष घातलं आणि सदर कामाला सुरुवात केली. काम आज मार्गी लागलेलं आहे, कामाला सुरुवात झालेली आहे, पाईप टाकले गेलेले आहे, चेंबर बनवणं चालू आहे. त्यामुळे नागरिकांना देखील एक मोकळा श्वास घेता आलेला आहे. इथे नालीचं काम होऊन नागरिकांना सदर ज्या घाणीचं साम्राज्य वाढलेलं होतं त्यातून मोकळीक भेटत आहे. तरी मी दक्ष न्यूजचे देखील आभार मानत आहे. माननीय आमदार राहुलदादा आहेर यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. चांदवड शहर शिवसेनेने घेतलेल्या पवित्र्याला नगर परिषदेने जे सहकार्य केलं, चांगल्या कामाला शहर शिवसेना कायम सहकार्यच करत राहणार आहे. तरी नगर परिषदेने असंच सहकार्य करून नागरिकांच्या आरोग्याच्या बद्दल सोयीसुविधा कायम पुरवाव्या अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.